तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आपण ते छोटे छोटे तुकडे केले होते. ठीक आहे, लाजतो का तोंड? तू लाजते का पण सांग ना, का लाजते? सध्या जॉबला जात होती ना, बंद केले सगळं? कधी काय ना. धावा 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 धावा. नमस्कार, मी arun konje, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दोन हजार चोवीस या वर्षाचा शेवटचा दिवस, म्हणजे एकतीस डिसेंबर. आणि या एकतीस डिसेंबरला प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या आपापल्या प परीने वेगवेगळ्या तऱ्हेने पार्टी करतो किंवा या वर्षाला अखेरचा निरोप देतो. आणि आज आम्ही आमच्या पद्धतीने आज इकडे आलेलो आहे. पूर्ण अशी माझी फॅमिली आलेली आहे बघा, रुचिका आहे हे आणि ही माझी मित्राची मुलगी गुड्डी आणि वृषाली आणि स्वरा.
हाय. हाय. हाय.
तर आज आम्ही आलो या या माझ्या आमच्या बागेमध्ये. चला तर बघूया आता आपण काय करणार आहे. तुमच्यासाठी ती एक सरप्राईज असणार आहे. बघूया आता काय करणार आहे, तुम्हाला ते दिसेलच नक्की आपण काय करायला आलोय. चला तर आपण इकडे आता आपलं सामान आहे सगळं इथं ठेवलेलं आहे, सगळ्या पिशव्या इथं आहेत आणि बाकी पूर्ण अशी बाग आहे, मस्त झाडं आहेत या बागेमध्ये. चला आपण आणलंय चिकन, त्याच्यात आला लसूण पेस्ट टाकूया, ते कर मिक्स करूया थोडा. त्याच्यात थोडा लिंबू पिळूया आपण. तर आपल्याला हे थोडं पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट होईल असं ठेवायचं आहे. आपण टाकलं अद्रक पेस्ट लसूण आणि त्याच्यात थोडा लिंबू निपळलं आहे आणि ते मिक्स करणार आहोत आपण. तर आता आपण त्याला झाकण लावून मस्त दहा ते पंधरा मिनटं असं मॅरिनेट होईल असं ठेवूया आपण. असं चूल बनवले मग बघा, छानपैकी चूल अशी बनवली आहे आणि त्याच्यावर पाणी आपण ठेवलं आहे गरम करायसाठी. गरम करण्यासाठी त्या मुलींनी दोघींनी पण मिरची सोलायला घेतली. बघा तुम्हाला समजेल मित्रांनो नंतर नंतर आपण काय करायला लागलो ते नक्की. दोघे मिरची साफसफाई करतात मिरचीच्या. स्वरा बसले इथे मोबाईल घेऊन.
त्याला तर आपण गरम पाणी करूया पहिले. गरम पाणी केल्यानंतर तुम्हाला समजेल पुढे काय करतात ते. तर मित्रांनो आपलं गरम पाणी करून झालेलं आहे हे बघा. आणि आपण त्याच्यात ते गरम पाण्यामध्ये आपली मिरची टाकणार आहोत. मुली बघा कशा बसल्या आहेत, गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत.
बघू काय
काहीतरी त्यांचं लसूण लसूण सोलायला लावलंय सगळ्यांनी.
हम्म.
हे बघा आज स्वराची शाळा लवकर सुटली असेल स्वरा?
हो, तीन वाजता सुटली.
किती वाजता सुटली? तीनला सुटली ना?
हा, आज थर्टी फर्स्ट आहे ना म्हणून.
आज काय काय
थर्टी फर्स्ट
आणि आज शेवटचा दिवस म्हणून काय आज महिना
अखेरी.
अखेरी.
महिना अखेरी, म्हणजे महिना अखेरी म्हणजे शाळा लवकर सुटली तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. आणि रुचिकाचा कॉलेज तर काय लवकरच सकाळी सुटला, सा साडेसातला ना, दहाला सुटला ना, म्हणजे सकाळी सव्वा सातला जाते रुचिका ना.
नाही, दहाला. हा. हो.
गुड्डीचा सेवन क्लास झालेला आहे, मस्तपैकी शिवते कपडे.
ब्लाऊज शिवते.
आणि अकरावीचं ॲडमिशन आहे, बारावीचं ना, बारावीचं ॲडमिशन घेतलेलं आहे गुड्डीने.
हो.
तर चाललंय सोलणं लसूण. शैली काय बोलतच नाही बाबा, शैली गप्पाचे.
मम्मी आजारी.
नाही, माझी तब्येत जरा डाऊन आहे आज.
अच्छा आज डाऊन आहे त्याच्यामुळे काय बोलत नाही का?
हा.
काय की मम्मीला काय आलं तुला माहिती आहे?
उलटे होतात मम्मीला.
उलटे होतात काय? काहीतरी खाल्लं असेल सकाळी मग वेगळंच.
काय नाही खाल्लं.
काहीच खाल्लं नाही.
काय नाही खाल्लं?
काय नाही.
दुपारची जेवली का नाही मग?
दुपारी पण नाही जेवले.
नाही जेवली.
नाही जेवली?
नाही.
गुड्डीने काय खाल्लं दुपारी?
दुपारी
दुपारी काय खाल्लं तू?
विसरली आहे.
विसरली.
विसरली. दुपारचं जेवण खाल्लं ते विसरली. असं कसं विसरली तू?
मी दुपारी जेवलीच नाही.
नाही जेवली?
नाही.
तू पण उपास धरला का?
नाही, मी सकाळी भाकरी खाल्लेली ना, मग दुपारी नाही जेवली.
भाकरीवर काय भाजी होती?
अ, चणा डाळ.
चना डाळ.
हम्म.
मंगळवारी मंगळवारी खात नाही का?
आज मंगळवार आहे त्यांना.
नाही खात.
मंगळवार.
अच्छा मंगळ मंगळवारी खात नाही काय?
हम्म.
अच्छा उपवास असतो. पण आज आज आमच्या बरोबर खायला लागेल तिला.
नाही खाणार.
हा, पार्टी.
आज थर्टी फर्स्ट आहे का सरा?
हो, बरोबर आहे.
आज खाणार आहे ना मग, आज तर खायलाच लागणार आहे. काय नसतं, आपल्या मनावर असतं सगळं. काय खायचं ते काय देव का बोलत नाही का तुम्ही खायलाच पाहिजे, नाही खायला पाहिजे, आहे ना सर? बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे.
मग आपण पण उपवास धरतो, उपवास धरायचं नाही असं नाही, पण आपल्या मनावर असतं ते उपवास धरायचं. उलट आहे मित्रांनो इकडे, पाळी उलट आहे इकडे बघा, मस्तपैकी मस्त उलट.
Hi, how are you? Swara आवाज दे.
ऐ, पळाला तो.
काय चाललंय बघ पुढे पुढे. तर मित्रांनो, हा उंट आहे ना, मित्रांनी इथे पा पाळण्यासाठी ठेवलेला आहे. समोर हा घर दिसतो बघ तुम्हाला, याच्यामध्ये संध्याकाळी असतो तो आणि आता स- सध्या बागेमध्ये सोडलेलं आहे त्याला चरण्यासाठी. त्याने अद्रक कापायला घेतलंय, अद्रक आणि लसूण.
अद्रक कापायला घेतलाय.
चला तू इथं बसे.
तर आपण जे मिरची ज्या पाण्यामध्ये ठेवलेलं ना ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि ते आपण पाट्यावर वाटणार आहोत. घेतलं पाट्यावर वाटायला. मिरची वाटली ना पाट्यावर, त्याच्यामध्ये आपल्याला एक कर्णफूल येत ना ते पण टाकायचे. पाट्यावर ठेचायला घेतलंय.
बडीशेप.
आपली आता मिरची वाटून झालेली आहे बघा, इकडे वाटून ठेवलेली आहे आपली. आणि इथे मिरचीचा ठेचा बनवायचा आपल्याला, त्यासाठी मिरची आपण वाटायला लावलं पाट्यावर. मित्रांनो संध्याकाळ होत चालली आहे, थोडं थोडं काळोख पडत चाललेलं आहे इकडे. आणि इकडे ताई आलेल्या आहेत. काय मेंढरं आणलेत का?
हम्म.
कुठे आहेत?
ठीक आहे.
कुठे बसवलं तुमचं हे?
ठीक आहे, लोकांच्या रस्त्याच्या पलीकडे.
रस्त्या पलीकडे आहे का?
हम्म.
कधी आले इकडे?
काल आलो.
काल आलेत का? किती दिवस बसवत एका शेतामध्ये
असं दोन दिवस चराय असेल तस.
चरायला असं तसं?
हम्म.
मिक्सर आणलेलं आहे बघा, हँड मिक्सर. याच्यात आपल्याला हे लसूण आहे ना आणि आळा ते आपल्याला थोडं अजून बारीक करायचे आहे. तर आपण त्याच्यात ना लसूण टाकूया पहिले. त्याच्यामध्ये बघा दोन पाती, तीन पाती, त्याच्यामध्ये थोडं बारीक होतं आपल्याला हँड मिक्सर. खिचो आप बघूया आता आपण, बघा खोलल्यानंतर कळेल आपल्याला. हे बघा, हा बघा कसा बारीक झालेला आहे फुल. आता असंच आपल्याला हा अद्रक आहे ना, हा पण असंच करायचा एकदम बारीक, तो पण आपण त्याच्यात टाकूया, तो वेगळा करूया आता. चला तर आपल्याला पीठ बनवायचं आहे, ते बनवायला घेतलं आहे त्याच्यामध्ये. तर हा घेतला आपला मैदा, त्याच्यानंतर टाकूया कॉर्नफ्लॉवर, मिरचीचा ठेचा, ठेचा केलेला आहे. त्याच्यात थोडा टाकूया आपण अद्रक लसूण पेस्ट. ही आपण रेडीमेड आणलेली आहे, पाट्यावर का वाटलेली नाही आहे, कारण आपण त्याच्यामुळे चिकनमध्ये पण टाकलेलं आहे थोडं, ते टाकून दिलं. आता त्याच्यानंतर टाकूया कलर. आपल्याला थोडा कलर कलर येईल तर कलर टाकूया त्यात, कलर येण्यासाठी मीठ. आता ते आपण मस्तपैकी कालवून घेऊया आपण, ते कालवायचे आहेत. थोडं मीठ टाकायचं राही राहिलं आपल्याला, मीठ पण टाकूया त्याच्यात. आपल्याला अंदाजानुसार आपण त्याच्यात मीठ टाकलं आहे, टाकूया मीठ अजून थोडा, आणि त्याच्यात त्याच्यानंतर पण थोडं पाणी टाकूया आपण. मस्त मिक्स करून घेऊ आपण ते. त्याच्यात टाकूया अंडा, पूर्ण मिक्स होईल आता त्याच्यात. अंडा तर तुम्हाला माहिती आहे अंडा कशा टाकतात, जेवढं जेवढं आपण बनवतो ना मॅरिनेट होण्यासाठी, अंडा हे त्या वस्तूला असं पकडून धरते. थोडं पातळ पातळ वाटतं आपल्याला, मिक्स करूया आपण आता थोडं.
इकडे पण पाळ पाळीव बदक आहे तिकडे. हे बघा, पिक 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 कसं ओरडतं मस्त पैकी. मुलींनी काहीतरी काढायला लावलंय. काय रे इकडे कढीपत्त्याचं झाड आहे बागेमध्ये आणि तो काढायला लावलंय बघा. भरपूर आहे तो, भरपूर मोठा आहे. हा बघा, पूर्ण असं मोठा आहे कढीपत्त्याचं झाड.
हो.
कढीपत्ता कढीपत्ता भेटलेला आता मस्त. मसाला आणि मिरची पावडर टाकायची राहिली होती, ती आता आपण त्याच्यात टाकलेली आहे. थोडा मिक्स करूया आपण आता. आणि आपण हे पूर्ण असं चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं, त्याच्यात अद्रक आणि लिंबू थोडा निपळला होता, तर आपल्याला त्याच्यात मिक्स करायचे. तुम्हाला समजलं असेल मित्रांनो काय बनवलेलं आहे आता. हे बघा, पूर्ण मिक्स करायचे आहेत आपल्याला, पूर्ण मिक्स करूया आपण ते. आता तुम्हाला समजलं असेल नक्की काय बनवलेलं आहे. Lollypop, चिकन lollypop. बघा आता चिकन lollypop ची रेसिपी सध्या आता चालू आहे. तर मित्रांनो आपण या बागेमध्ये आलो होतो तेव्हा संध्याकाळी चार वाजले होते, आता सहा वाजले, पूर्ण काळोख होत चाललेलं, थोडा अंधार पडत चाललेला आहे. आणि आमच्याकडे दोन अजून व्यक्ती वाढलेले आहेत ते बघा. <laughs> आमच्या गावातले मामी आलेले आहेत, आमच्या मामी त्या लाजतात व्हिडिओमध्ये यायला. का हो लाजता तुम्ही? का तुम्ही का लाजता हो? का तोंड काय झालं? ही आमची मामी आहे आणि ही त्यांची मुलगी बघा झाडासमोर अशी ती पण तोंड तोंड हात घेतलाय. अशी अशी खूप मजा येते तर एकत्र आल्यानंतर. आणि आपण इकडे किती चुल्यावर आता घेतलंय lollypop तळायला. आपलं भांडं ठेवलं त्याला, त्याच्यात तेल टाकलेलं आहे आणि त्याच्या आपण जे lollypop बनवले ते ते याच्यात आपल्याला तळायचे एक एक. खरोखर तो मला माहितीच नाही, तुम्हाला नक्कीच मी सांगितलं असतं आम्हाला पार्टी करायची थर्टी पर्सेंट. तुम्ही काय तुम्ही आयोजन केलं नाही का थर्टी पर्सेंट? का हो मामी?
आमच्या घरी भरपूर आगमन आहे.
मग कधी संध्याकाळी? अहो घरी सगळीच बनवतात, फक्त एक एन्जॉय म्हणून आणि मजा म्हणून आपल्याला याच्यामध्ये बनवायची असते. काय
तू जा तिकडे.
सगळं आणायचं. इकडे पळते बघ नुसती. तू लाजते का पण सांग ना, का लाजते? अरे लाजते, पूर्ण हसण्याची गंमत चालली इकडे. काय सध्या काय चाललंय तुला?
काय नाही,
काय नाही म्हणजे कॉलेज हे काय करते का नाही? नाही सध्या नाही, सध्या जॉबला जात होती ना, बंद केलं सगळं?
नाही घरीच आहे. हा.
कधी काय नाही. काय ती नुसती लाजते रुची, बघ रुची कशी लाजते ती. सगळे नाचतात तिकडे संध्याकाळच्या.
लाज नाही का नाही तुम्ही बोलायला व्हिडिओ समोर गेले मला.
व्हिडिओ
पार्टने पार्टने.
तेल तर तापलेलं आहे. चला आपण टाकूया त्याच्यात चिकन lollypop. तळायला आलेलं आहे, मस्त गरम झालेलं आहे तेल बघा. वा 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 वा, असं उकळ येते टाकल्यानंतर. जाळ पण मस्त होतं झालेलं आहे खाली. मग पाटी तशी लावलेली आहे आपण पाटीवर बघा, मस्तपैकी lollypop तयार होत आहेत. तिकडे उंट तिच्या मागे धावतो वाटतंय ते बघा. बघा, धावा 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 धावा. हिच्या मागे उंट लागला होता, ती बाजूबाजूने हे बघा, हे बघा बाजूबाजूने काट्या घेऊन आले. उंट उंट धावला तिच्या अंगावर. समोर आहे आपल्या जांभळीचं झाड आणि त्या जांभळीच्या झाडाखाली पूर्ण अशी मंडळी थर्टी फर्स्टची पार्टी चाललेली आहे जोरात जोरात. म्हणजे lollypop काढायला लावलेत आणि छोट्या बाटल्या आणल्यात थंड्याच्या, छोट्या एकदम छोट्या बाटल्या, ते पण जिरा जिरा सरबत ना, जिरा सोडा. गुड्डींनी पिला वाटते, नाही पिला अर्धा स्वरा पिते ना.
हो
हा थंड आहे का पण?
हो
मामी तू घेतला का नाही?
मग घेतला घेतला.
घेतला ना त्या बाय बाईनी. ते बघ कढीपत्ता चोरून आणला का तिने?
बाईने कढीपत्ता घाललाय.
तो बघा चोरून आणला किती हातामध्ये दिसते. खरंच कढीपत्ता झाड आहे तिकडे, बघितलं तुम्ही कढीपत्ता झाड काढलेलं आहे आपण.
जो बोला तो बोला.
त्याला इकडे lollypop चालले आपले. एवढे lollypop आपले का थोडे डीप हाफ फ्राय केलेले, त्यांना पुन्हा आपण डीप फ्राय करणार आहोत.
हा फ्राय केले.
चला होतात. वृषाली बसले एकटीच काढायला lollypop,
मग म्हणून मी ठेवलं
काढायला
हातात एक प्लेट आहे,
बाबा, नको.
पोळा काय
काढायला लावले.
अय, कशाला व्हिडिओ
व्हिडिओ साठी ना प्यायला दिलं.
झालेले आहेत आपले. आणि आपण आता इथे बनवणार शेजवान चटणी. त्याच भांड्यात तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आपण ते छोटे छोटे तुकडे केले होते लसणाचे आणि आल्याचे, ते त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला समजलं असेल आपण नक्की काय करायला लागलोय ते. मी सांगितलं पहिले तुम्हाला lollypop तर काढलेच आपण, तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं नव्हतं पण आता ते सांगतोय. आता हा हीच बनवलेली शेजवान चटणी. तेजपत्ता थोडा. संध्याकाळ हा बसा बसा गप बसा इथं, कारण पूर्ण जेवण केल्याशिवाय जायचं नाही इथून बाहेर घरामध्ये.
गप्प बस.
त्यांना पण बनवायचे थर्टी पण बनवायचे तुम्हाला. हा
थर्टी फर्स्ट बनवायचं जेवण बनवायचंय.
मग जोरात आहे थर्टी फर्स्ट त्यांची.
जेवण नाही हा थर्टी पाच आहे. मग थर्टी काय बनवायचं सांग, काय बनवायचं सांग.
काय काय बोलला सांग बाई.
चिकन, मटन, मुंडी, कोलंबी, तंदुरी आणि lollypop.
पाय डोकी पण,
बाबा बघ रे बाबा, किती जोरात थर्टी बस तुमची. किती काय डोकी कशाची
पाय डोकी पण आणल्यात. कोंबडीची
वाटलं बकरीची का?
बकऱ्याची
आता तुम्ही पाय मुंडी म्हणतो म्हणून बोललो कशाची.
तरी मला
हम्म चला तिकडे आपण शेजवान चटणी बनवते, त्याच्यात टाकायला लावले आपण, पूर्ण मिक्स करायला लावले ते.
ते पकड धर.
मिक्स
आता मला डाव्या हाताने नाही ना पकडता नाही येत.
मिक्स मिक्स कर कर ते टाकायचे. आपली इथे पार्टी करता करता पूर्ण अंधार झालेला आहे, पूर्ण काळोख पडलेला आहे बघा, फक्त पूर्ण काळोख दिसतो. आणि इकडे आपले lollypop जे बनवायला घेतलेत ते थोडे आपण ऑइल पाय थोडे केले होते, परत आपण त्याच्यात टाकलेत, पूर्ण तयार नव्हते झाले ते, परत त्यात ते तयार करायला लावले आपण.
याला याला पण तिकडे घाबरते मला भीती वाटते.
रात्रीच्या वेळी झाडाखाली थर्टी फर्स्टची पार्टी, फक्त lollypop.
घरी गेलो सगळा गरगरा बिर्याणी काढ काढ काढू.
तर मित्रांनो पार्टी करता करता पूर्ण रात्र झालेली आहे, पूर्ण अंधार झालेला आहे, पूर्ण काळोख दिसतो इकडे. आणि आपण इकडे आपल्या बनवलं काय काय बनवलं होतं बघा, फक्त आपण lollypop बनवले ते सगळ्यांचं आवडतं, स्वराला आणि रुचिला जास्त आवडतात बघा lollypop खायला. सगळे बसलेले आहेत आपण मस्त आता सेव्ह करणार आहोत. कसं झालं ते सगळे सांगणार आहेत आपल्याला बघा. चटणी पण आहे मस्त सर्व केले करण्यासाठी, चटणी पण ठेवले मध्ये. आणि lollypop ही आहे थर्टी फर्स्टची पार्टी, फक्त lollypop ची आहे ना सर?
हो.
तिखट आहे का? तिखट
हो, मस्त आहे, एकदम मस्त.
कसं आहे? छान छान झालं ना?
हो हो
क्रिस्पी, एकदम क्रिस्पी. चटणी कशी वाटते? तिखट आहे का अशी थोडी आंबट गोड?
आहे, तिखट आहे.
तिखट आहे ना? पण lollypop एक तुला काय आवडतं सगळ्यात, तुला माहिती ना?
हो चालेल.
lollypop. lollypop गुड्डीला बघा आहे उपवास, त्याच्यामुळे गुड्डी खाऊ शकत नाही, <laughs> फक्त बघणार ती. थर्टी पण उद्या करणार तुम्ही?
हो,
उद्या काय करणार
उद्या अजून ठरवलं नाही.
ठरवलं नाही. तर मामी खाऊन बघा, मामी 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 आता आपल्याकडे मामी खाऊन बनवा मग काय आम्हाला सांगायचं बाबा कसं लागणार ते सांगायचं आम्हाला बा, कसं झालंय, शिजलंय की नाही नक्की नक्की ना?
हा नाही मामी नाही भारी झालंय मस्त. हं?
नाही वा वा, नाही खरोखर सांगा, मस्त कसं छान झालंय ना?
मग छान झालंय, भारी झालंय. हम्म.
बघा सगळे खाऊन बघतात, छान झाले ना?
मस्त झालंय.
ऋषी रुचाली बघ, ऋषाली काय बोलते?
छान झालंय, मस्त एकदम.
तुम्ही तळलेले आहेत, सगळ्यांनी केलेले आहेत.
हा, मी तळलेत सगळे.
तुला बघ, तुला तर काय, तुला जास्त काय करता आवडतं? lollypop बघा मग म्हणून मस्त झाले ना, मस्तपैकी पार्टी चाललेली आहे.
मस्त झालंय.
आणि मी खायले ना अजून, कसं लागतंय मी पण बघणारच आहे आता, बघूया कसं लागतंय ते.
चटणी मस्त आहे का?
आजच्या दिवस खा बेटा.
वा, खरोखर मित्रांनो छान झाल्या जे आपण lollypop बनवले आहेत ना, कारण आज आहे थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबर, त्यामुळे आम्ही अशा या बागेमध्ये lollypop बनवायचा एक प्रयत्न केलेला आहे आणि
आम्ही नाही सांगू.
चटणी मस्त आहे का?
मस्त छान पण झालेले आहे,
घरी जाऊन जिरवा आणि मिनी म्हणजे झाला.
मस्त लागतं.
लागलच
वा
कारण आपा पण आला असतील आता.
मस्त.
हे घे.
पूर्ण अंधार आहे इथे, कुठली लाईट नाही काय नाही बागेमध्ये.
आम्ही नाही सांगत घरी खा.
थर्टी फर्स्टची पार्टी आपल्याला आठवण राहिली पाहिजे की आपण <clears throat> बागेमध्ये lollypop ची थर्टी फर्स्ट पार्टी केली होती बघा, एकतीस डिसेंबर एक आठवण राहणार आहे आपल्याला मस्तपैकी.
आमच्या मामीची मला आठवण राहील, पुढच्या वर्षी राहीन नाही राहीन.
हा नाही नाही असं नाही नाही <laughs> सगळी राहतील तिकडे. मस्तपैकी सर्व करा सगळ्यांनी. तर मित्रांनो आपण जे lollypop बनवले होते ना, मस्त क्रि क्रिस्पी झाले होते, सगळ्यांना आवडले. छान चटणी पण, शेजवान चटणी ही खूप छान झाली होती, सगळ्यांनी खाल्ली मस्तपैकी. आणि आता पूर्ण काळोख झालेला आहे आणि आज आहे एकतीस डिसेंबरचा आज शेवटचा दिवस आहे आणि दोन हजार चोवीस या दिवसाचा हा लास्ट दिवस. उद्या एक तारखेला दोन हजार पंचवीस हा नवीन वर्ष चालू होणार आहे आणि त्या नवीन वर्षासाठी संपूर्ण कुटुंबासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हे
सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
नवीन
Happy new year.
Happy new year.
Happy new year.
नवीन वर्ष सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye.